नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर आपले मनःपूर्वक स्वागत. आज आपण अत्यंत महत्त्वाचा आणि पारंपरिक असा विषय पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिना. हा महिना श्रीविष्णूचा, श्रीकृष्णाचा आणि देवी लक्ष्मीचा अतिशय शुभ मानला जातो. आपल्या घरातील प्रत्येक शुभकार्याची सुरुवात या महिन्यात केल्यास सौभाग्य, धनलाभ आणि मनशांती वाढते, अशी आपली जुनी परंपरा सांगते. मार्गशीर्ष महिन्यात काही गोष्टींवर खूपच विशेष लक्ष द्यायला सांगितले आहे. त्यातल्या एक अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आज आपण बोलणार आहोत. हा विषय म्हणजे या महिन्यात दोन विशिष्ट भाज्या घरात अजिबात बनवू नका असे का सांगितले जाते, यामागील कारण काय, याचा परिणाम कसा होतो आणि धार्मिक दृष्टिकोनातून त्याचा अर्थ काय? चला तर मग सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना दान, जप, ध्यान, पूजार्चा, सत्यव्रत आणि शुद्ध आहारासाठी सर्वात योग्य आपले पूर्वज म्हणायचे. या महिन्यात आहार जितका सात्विक तितके घरात शुभत्व वाढते. या महिन्यात ब्राह्ममुहूर्त उठणे, गायत्री मंत्र जप, श्री लक्ष्मीनारायणाची पूजा आणि घरात शांत वातावरण ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु या शुभ काळात काही आहार टाळण्यास सांगितले आहे, कारण काही भाज्या तामसिक किंवा रजोगुण वाढवतात, ज्यामुळे पूजा ध्यानाचा प्रभाव कमी होतो आणि घरातील सकारात्मकता कमी होते. आज आपण ज्या दोन भाज्यांबद्दल बोलणार आहोत त्या अगदी साध्या असल्या तरी धर्मशास्त्रानुसार मार्गशीर्ष महिन्यात टाळणे योग्य मानले गेले आहे. पहिली भाजी आहे वांगी. होय मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात वांग्याचे सेवन करणे टाळावे असे वारंवार सांगितले जाते. यामागचे कारण आध्यात्मिक आहे. वांगी ही भाजी रजोगुण वाढवणारी मानली जाते. यामुळे ध्यान, जप, पूजा या गोष्टींचा प्रभाव कमी होतो. शिवाय या महिन्यात तापमान थंड असते. वांगी शरीरात उष्णता वाढवते, यानंतर शरीरात त्रास होऊ शकतो. म्हणून आपल्या आजी आजोबांनी हा नियम काटेकोर पाळायला सांगितला. दुसरी भाजी आहे मुळा. मार्गशीर्ष महिन्यात मुळा खाण्यास खूप घातक मानले गेले आहे. मुळा शरीरात वायू, कोलाहल, अस्थिरता आणि अस्वस्थता वाढवतो. धर्मशास्त्र सांगते, मार्गशीर्ष हा महिना मन शुद्ध ठेवण्याचा आणि लक्ष्मीकृपा वाढवण्याचा आहे. मुळ्याचा तास राग, चिडचिड आणि मन अस्थिर करणारा मानला जातो. मुळा कापताना किंवा शिजवताना घरात तीव्र वास पसरतो आणि पूजा घरात केलेल्या सुगंधाचा परिणाम कमी होतो. यामुळे घरात आध्यात्मिक शांती कमी होते असे मानले जाते. म्हणूनच आपले पूर्वज म्हणायचे, मार्गशीर्ष संपेपर्यंत वांगी आणि मुळा घरी आणू नका, घरातील शुभशक्ती टिकून राहते. आजच्या काळात अनेकांना हे जुने नियम वाटतात परंतु या नियमांच्या मागे आरोग्य, पर्यावरण, ऋतुचक्र आणि मानसिक शांती यांचे अत्यंत वैज्ञानिक कारण आहे. मार्गशीर्ष महिना देवी देवता, विशेषतः श्रीकृष्ण आणि श्री लक्ष्मीचा अतिशय प्रिय महिना. या काळात सात्विक आहार, शुभ विचार, शांत वातावरण घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवतात. म्हणूनच या महिन्यात मुळा आणि वांगी हे दोन्ही टाळण्याचा सल्ला दिला जातो. याऐवजी तुम्ही घेवडा, दुधी भोपळा, लाल भोपळा, पालक, डाळ, भात, खीर, पुरण, लाह्या, फळे यासारखे सात्विक पदार्थ सेवन करावे. यामुळे आरोग्य चांगले राहते, मन शांत राहते आणि घरातील धान्य, समृद्धी, सौभाग्य वाढते असे मानले जाते. ही परंपरा श्रद्धा, शास्त्र आणि मनःशांती यांवर आधारित आहे. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल, पण मार्गशीर्ष महिन्यात हा नियम पाळलात तर घरात चांगली शांती, प्रसन्नता आणि शुभत्व राहते. आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं हे छोटे छोटे नियम आजही अत्यंत अर्थपूर्ण आहेत. म्हणून मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत ही 2 भाज्या घरात आणू नका आणि शक्य असल्यास सात्विक आहारावर भर द्या, ज्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा घरात नांदत राहील. आजचा हा महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशा पारंपरिक, धार्मिक, प्रेरणादायी विषयांसाठी चॅनलशी जोडून राहा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. जय श्री महालक्ष्मी.